अगं लय दले अभिया करायत, नीट चरत नाहीत, नुसतं पळवी त्यात माणसाला, नुसतं पळवी त्यात बाया. एवढं खायला हाय तरी शरडाची जातच खादड. भूक लागली मला बी. हर्रे हर्रे हर्रे, य य लाले य.
आत्या मामा आलेत घरी, त्यांना भूक लागली, जेवाय बी वाढा आणि तुम्ही बी जेवण करून या आणि त्यांना जेवाय वाढा.
का ग? हा बरे, मी जेवाय जाते, तू काय कर तिकडे तळ्याला नी शरडा पाणी पाजून आण आणि मग परत चरून दे जरा, लागल्या त्या तान्या लेवानी करायला.
बर.
मी जाते, मी बी जेवते आणि त्यांना जेवाय वाढून येते.
हा
हा तळ्यावर पाण्यावर नाही बरं का शरडा.
हा नेते.
मी जाते आता, तुझीच वाट बघत होते बाय कशी येईनास म्हणून.
हा
बघ तिकडे गेल्यात शरडा आण वळून.
हा हा तीर हो हो ना तिकडं. आईला रोशनी काय मेसेज बी नाही पाठवला, परदे बी नाही आला आतापर्यंत. येईनच, त्याचा यायचा टायमिंगच झालाय. बरं झालं मी पर इकडे निघून आले. कधी येते काय की काय बना काय माहिती येतात का नाही आज बी.
ह्यांची एक लयच हागरी लफडे करीत आहेत, हे येतंय मला निस्तारायचं. यांची काम आणि तीन बघते जर म्हणे जीवली का सांगायसाठी ह्याने एवढ्या लांब लावलंय.
शेळ्या लांब जाते बरं का, सासू पळू पळूच मारेन जर गेल्या तर.
काम नाही म्हणून हाय जोडीदार म्हणून करतोय तर ह्याची लय काम बसलं इथंच फागाड तोंडाच. वहिनी
हा मी तुमचीच वाट बघत होते.
बघताना इकडं उपाशी तापाशी तुमची काम करत यावं लागत आहे मला.
हा काय बघत ना, काय होतंय मग त्याला?
काय होतंय मग त्याला?
रुसत आहे फुगत आहे,
अहो मग तुमची काम माझे काम सोडून तुमचीच काम करत बसू काय मी?
काय होतंय मग त्याला?
काय होतंय मग त्याला? तुम्हाला असं वाटत नाही का मला पण असावं मग? हा
आयो असं तुम्हाला म्हणायचंय की तुम्हाला बी कोणीतरी पाहिजे.
मग कवर तुमची काम करावं म्या?
नका टेन्शन घेऊ, बघू.
बघू आज आठ महिने झालं हेच चाललंय आणि ते विचारतोय जीवली का जा विचारून ये. ही वय असली काम तुमची.
ते जेवलेत का?
ते मस्त खाऊन बसलाय देव, तेव नाही उपाशी राहत.
काय करताय रे आता ते? सॉरी, काय करताय ते? आओ मी ते
काय काय करीना जाळ झाला त्याचा.
का म्हण बरं
अहो तुमचे थोडे थोडे कारण आहेत राव.
बोला जाऊ नका माझ्यासमोर त्यांना, तसं जाळ झाला आणि पेट झाला.
बरं काय करा, त्यो चटीन मी जातो.
आ असं काय करता बस खाली.
मग
नाही येड्यावानी काय करता ये तसं
येड्यावानी काय करता तसं?
असं म्हणायचंय व्हय तुम्हाला बी कोणतरी पाहिजे.
मला तर पाहिजे ते जाऊ द्या, पण त्यांनी काम आज सांगितलंय मला, फक्त जा जीवली का विचारून.
हा हा ना,
तुम्ही काय करत नाही, तुमचं असं लग्न झालंय तरी कसा पटलाय बरं त्यो? हा
कसं पटलंय म्हणजे प्रेम करते ते माझ्या संग प्रेम.
हा मग <laughs> अरे मग माझं का हाल करता तुम्ही दोघ जण म्हणे
मध्यस्त्रीत ना कशाला झाला म्हणजे तुम्ही त्यांचे माझ्यापर्यंत मेसेज पोहोचायसाठी तुमचं चांगलं होईल.
मध्यस्थीत म्हणजे? हा चांगलं ते वाटोळं झालं, आठ महिने झालं.
काय झालं, ब्रेकअप झाला का?
हम्म ब्रेकअप ब्रेकअप का जुळून दिलतो का? हा होय,
मग बघू की इथून पुढं.
बघू की इथून पुढं.
मी तुमच्यासाठी एक सुंदर आणि छान पोरगी बघते, कवळी कवळी कच, लय भारी दिसता तुम्ही तिच्या बरोबर.
<laughs> खरं नाही, मी पहिलाच भारी.
हा,
मग एवढंच काम होतं त्याचं, मी जाऊ का मग?
आणि काय काय म्हणले
हा निघलोय. काय काय म्हणलाय
सांगा मग तुमच्यासाठी मी उद्याच उद्याच प्रयत्न करते. काय
काय पण काय म्हणलाय तो? थांबा, तो असं म्हणलाय तिची काळजी कोण घेत आहे.
काय म्हणले ते?
अहो मला अर्धच आठवतंय. हा तिचा काळजी करणारा मेलाय का काय विचार.
हा
मग तुमचा नवरा एवढं सांगत होता, जीवले का ते शेळ्या बऱ्या आहेत का, एवढं पंचाट गोष्टी सांगायसाठी त्याने मला एवढ्या लांब लावलंय.
मग काय होतंय त्याला?
काय तुमचं प्रेम म्हणतीन.
शाळेला विचारलंय ना माझ्या.
हा शेळ्यालाच विचारलंय, जीव तुमच्यापेक्षा शेळ्यांवरच जास्त आहे.
हा
कर ढेकल्या पैसे त्याला देतात का काय?
माझ्यापेक्षा शाळांवर जास्त जीव आहे, ते काम नाही आलं बरं.
हा हो मला काय माहिती ना, माझ्या मागे लय काम आहे, आधीच माझा बाप तापलाय माझ्यावर.
मग काय करायचंय
काय तुमच्या का कामासाठी माझ्या दाराधारा सोडून आलोय मी.
त्याला बी असं सांगा की तू जेवला का नाही.
हा
माझं बी त्यांच्यावर असं भेटायची इच्छा झाली मला त्यांना.
तुमची भेट जायचं तुम्ही, मग मला कशाला सांगा त्याला का? आठ आठ महिने झालं तुमच्या मध्ये हिंडतोय मी, तुम्हाला कधी वाटलं का माझं चांगलं व्हावा? हम्म
वाटत आहे मला सारखं तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही नका टेन्शन.
वाटत चांगलं व्हावा.
अहो असं तुम्ही इतकं भलं काम करताय, तुमचं चांगलंच करणार आहे देव.
मला जर कोणी बघितलं ना लय हानत्या ना हो तुमच्या मध्ये मी
आणि जर तुम्ही माझं काम नाही ऐकलं ना तर मी तुम्हाला हानीन, कळलं का?
तुम्हाला हानीन.
सांगायला लागलेलं की. बरं मी काय म्हणते, कधी येणार मग ते मला भेटाय?
तो सध्या तरी कामात आहे बरं का, येईन म्हणला लवकर, सांगू नये म्हणला लवकर येईन.
कितीक बरं आता, कितीक दिवस सांगा ना, कितीक दिवस?
सोडा कितीक दिवस मी काय रोष आहे का काय? कितीक दिवस लुची ती लुची ती बाया ही. तुमचं काय मला ही प्रेमच पटा नाही गाड्या.
ऋषी काय झालं आमच्या प्रेम? आमच्या प्रेमासारखं कुणाचं प्रेम नाही.
जाळ करत जा ना तुमचं, तुम्ही भेटत जा, मला काय मध्ये काम सांगा आता तुमची.
अहो का मग तुमचं भलं होईन
काय नाही भलं होत जरी दलिंद्रीत लागली आठ महिने झालं.
भाऊजी, तुमच्यासाठी कुणीतरी बघूत आम्ही बी.
भाऊजी हा बघत ना बघतात तुम्ही, रोज देव झालं बघतात.
चपला बिपला हाणतान आधीच तर वैतागलेला तुम्ही मध्यस्त्री. मग आणि काय काय म्हणतोय तो?
आणि काय नाही तुम्ही त्याला विचारा, मला जाऊ द्या.
हा ते मेसेज घेऊन येत जाऊ नका तिकडून येताना, यायचं असला तर पूर्ण घेऊन येत जा.
तेव्हा लय सांगा तो माझ्या ना एवढ्या ध्यानात राहत.
त्यात माझ्या बापाचा माझ्या मागला त्रास आहे आधीच.
लिहून ठेवायचं.
हा तुमच्यासाठी वहीन पेन घेऊन हिंडत जाईन मी.
मग काय होतंय त्याला?
हा एवढी शाळा तर नाही शिकलो मी, मला तेवढं लिहून ठेवा एवढं जे करू शकत नाही.
एवढंस करू शकत नाही, एवढंस करू शकत नाही. हा वय
ते काय करा, एवढं सांगितलंय, बाकीचं उद्या सांगेन.
आवा असं का मग करता, लगेच उठून निघतात. तुमच्या मला बी माहिती ध्यानात नाही राहिलं ते काय काय म्हणलेत काय काय नाही. सांगा की आणि काहीतरी
आणि काय सांगू आता,
सांगा काय काय.
नाही सासू विचारत होता, सासूच कसं चाललंय मग
माझ्या सासूचा काय जाळ करायचंय का त्याला? त्यांना सॉरी, सासूचं सोडून कुणाचं आपलं आमचं सांगा म्हणावं.
अयो सासू आले तुम्हाला आणि मला जाऊ द्या ना राव तुम्ही.
अहो नाही येत, आताच गेली जेवायला. तुम्ही बसा, सांगा काय काय म्हणले ऋषी. आणि
रोषा म्हणतोय तुम्हाला पळून घेऊन जायचंय
अयो कधी
कधी आता काय मला बामणाकडे जावं लागेल.
हाय का पुन्हा ते?
फक्त मला सांगायला लावलं असं सांगून ये.
आणि ते तिकडं काय करतय?
हा मग तुमची इच्छा आहे का पळून जायची?
पर कधी घेऊन जाणार आहे? मी बी लय वैतागले.
अजून म्हणतोय तुमच्याबरोबर लग्न करायचंय.
अयो खरंच?
हा
मग आणि काय म्हणते?
अजून त्याचं लय प्रेम आहे बरं का तुझ्या तुमच्यावर.
तुझ्यावर म्हणतात लाका राह.
नाही नाही म्हणजे तो म्हणला ना माझं तिच्यावर लय प्रेम आहे, मग म्हणलं तुमच्यावर.
हा आणि
हम्म हेच सांगत होता पळून जायचंय, घरचे बिरचे आडवे येतात मध्ये इच्छा का असं ते सांगत होता मला.
हाय ना मधी.
हा
हा मग येतात ना तुम्ही मधी, हाय ना
मी येईन ना बघ
हाय ना.
काय गाई कोण आहे? थांब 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 थांब, आला थांब, हिला दाखवते. अगं ते कोण होत ते? ठोकीतच लपलाय.
आत्या आत्या ऐका तर खरं,
थांब थांब, काय काय का काय का
ते कामाला दोन बाया लागतात म्हणताय ते.
इकडे वावरात कुठं ग? त्याला कामाला दोन बाया लागत.
चाष्टा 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 काकूची
आओ आत्या ऐका,
ऐका की काकू.
थांब थांब, तू एका जागेवर उभा राहा, अशी मस्करी करू नको. एक जागेवर उभा राहा, मस्करी करू नको ना, असं पळू नको तू.
मस्करी कोणी केली, मस्करी कोणी केली, मस्करी
आत्या
कोण आहे तू, कुठून आलाय?
परत नाही नाही ती मी काम सांगायला तो काम दोन बाया लागतात.
दोन दोन बाया
काय काम काय काम कसलं काम रे?
काकू धरू नका की मग इतकंच असतंय.
आत्या, दोन बाया.
थांब मला नीट सांग. मी शारदा घरी गेले जेवायला, तुला इथं बसवलं होतं, आणि हे कोण आहे मला नीट नाटकाची ओळख सांग.
हम्म हम्म ये इकडून चालला होता इकडून, आणि मग मी इथं बसलेली होते.
हा हा
तर ते काय म्हणलं, कस काय वहिनी कस काय चाललंय तुमचं?
हा
तर मी म्हणलं बरं चाललंय. म्हणले आमच्या इथं दोन बाया लागतात. काय कोणच्या?
का काकू काकू लय गोड दिसतात.
दोन
अयो अयो काकू
दोन बाया, दोन बाया.
दोन बाया कशाला ग? त्यांच्या तिकडे बाया नाही का?
काढायचंय कांदा,
घरी कोण नाही,
कांदा
अयो
कुठलं पोरग आहे काय?
कांदा
कांदा
कांदा काढावं लागत
कांदा
काढाय घरी येतात का इकडं इकडं जंगलाने?
तुमच्यामुळं.
कांदा.
काकू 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 लय गोड आहे बरं का.
अयो आत्या ऐका ना आत्या.
पण ऐका की खरं देवा शपथ सांगतो. अयो अयो
का र तू इकडं कुठं जंगलात जंगलात कुठं शेरडाकडं तुला तुला तर लय भादरी ते घरी गेल्यावर.
नका सांगू काही.
हम्म.
हा तुझी चंपीच करते.
ऐक आयो.
हा हे तर तुला शेरडा वळायला लावल्यात. हे कोण कुठालं पोरग ही
ह्याला ओळख हे आपलं
मग सोडा की कुत्र्याला धरल्या म्हणजे धरलंय.
बु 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 करीत सुटली परत.
आत्या तुम्ही माझं
मोकार सुटलीस तू. तुला शेरडाकडे लावलं होतं ना गाडवी.
शरडाच बघा त्यानं मग पाणी पाजून आणलंय.
अगं गाढव कशीस तू बिगर आकलीची. हा हे सोड,
कसा की काकू आयो
आत्या मारू नका की त्याला, आत्या सोडा तुम्ही.
थांबा की हाणू नका लय.
तुझा लय जीव बारीक होतो का त्याला हाणल्यावर? हा
आओ ह्याला ह्याला मारले मग कसं व्हायचं? तुम्ही सोडा.
कसं व्हायचं कसं व्हायचं ग ह्याला
अयो
कसं
मारल्यावर कसं?
आओ आत्या, कांदा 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 कोण काढीन त्यांचा कांदा?
व्हायचंय माझी काय चूक नाही.
त्याच्या कांद्याचं तुला काय करायचं? त्याच्या कांद्याचं तुला काय करायची?
कांदा
हा त्याच्या कांद्याचं तुला काय करायची?
आ सांगा आलता तुम्ही का माग लागत आता.
तू कश काय घरदार सोडून इकडे आली?
तुम्ही तुम्हाला जेवायला जेवाय
त्या टावरेच्या नादाला लागून ते कुठाला मी जेवायला गेलते तुला शेरडा बघायला सांगितल्या होत्या.
मग बघितलं ना मी पाणी पाजून आणलं.
बकरे बकरे कुठं त्याचा पता नाही. मार गप्पा मारीत बसली गाढव बिगर आकलीची.
हे पाणी पाजलं पाणी
तू घरी चल, तुला बांधू बांधूच मारी ते. असलं थेर तुला कवापासून सुचत?
काय मी काय केलंय?
हा परत काय केलं म्हणती?
अयो अयो नाही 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 आता सॉरी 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 सॉरी.
परत काय केलं म्हणती? काय केलं म्हणती परत? काय केलंय म्या? काय केलंय? कुठं गेलाय तो? तो पळाला का? पळाला ना तो? ते बघ हात.
अयो अयो आत्या आत्या ऐकून तर घ्यायचं आधी.
तू का परत वर हात करते मला? या डोळ्यात माझ्या चटणी टाकली आणि करते काय मग?
नाही मी बघत होते आपल्या शरडा शरडा
काय बघतीस तू? माझ्या डोळ्यात चटणी टाकी ती. तुला घरी जे गेल्या बांधू बांधू हानते. कुठं गेला ती काळा झाड ढेकून? कुठं गेलं काय ती गाबड? त्याला एका दगडाच पाय मोडला असता त्याचा.
कुठं गायब झालं की खरं?
गेलं ती गाबड, त्याला लय मला मारायचं होतं पण गेलंय गेलंय ती गाबड काळा ढेकून.
कुठं गायब झालं?
हे सुद्धा नाही आमची घोडी चांगली. बकऱ्या वळायला लावल्या तिला, बकऱ्या वळायला लावल्या तुला.
अर्ध सांगितलं त्याने बी मला. हा हा
हा अशा बकऱ्या वळी ती जा ते जेवाया म्हणली त्यांना मामाला जेवण वाढा. हिनी मोडला, हिचे हात मोडले असते, हिनी वाढला असत.
तुम्हा
ह्याच्यासाठी हो घरी चल, तुला बांधू बांधू मारते. येऊन दे माझ्या राहुलला, माझ्या राहुलला येऊन दे.
तुम्हाला जेवायचं नव्हतं का?
तुझ्या काय चाळ आहे ती सांगते मी.
काय सांगत तुमच्या राहुलला? मी काय केलंच नाही.
हा काय केलं नाही तर तुझा बाप बसला का गप्पा मारीत होय ग?
अहो तुम्ही बघा चला का आधी तुम्ही
काय बघत जा, काय बघत जा म्हणजे मला या माझ्या डोळ्याने सख्या डोळ्याने बघून मला येड्यात जमा करते का? हा गाढव साऱ्या दुनियातली.
अर्ध सांगितलं त्यांनी बी गेला तर गेला, पूर्ण बी नाही.
अजून तुला सांगायची आशा काय सांगायची? मी सर ऐकलंय ना काम सांग.
काम सांगितलं, काम सांगितलं, काम कांदे सांगायचं.
तू आपल्या घरचं नाही काम करते, त्याचं कुठं काम बघायला गेली? कुठं गेली ती? ढेकूनच कुठं गेलं का दिसाना आता त्याला दिसू दे कधी. त्या पोराचं तर मी पाय मोडून टाकी आणि तू घरी हो, हो घरी.
शरडा आपल्या आपल्या शरडा
शरडा जळाले तिकडं, तू घरी हो. तुला बांधून मारायचे मला. शरडा बघते मी नंतर, बघते मी.
इथं काय झालंय ते ते त्यांना सांगू नका.
चल त्यांना सांगू नका म्हणजे फक्त माझ्या राहुल येऊन दे. तुझं काय नाटक आहे ते आता माझ्या चांगल्या डोक्यात बसले तर.
उगा काही बघून बोलू नका.